राष्ट्रवादी शरदचंद्र pawar गटाचे रावेर लोकसभा क्षेत्र प्रमुख तथा yawalचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटीलसह नागरिकांनी yawal शहरातील वाणी गल्लीत असलेल्या राज्य विद्युत वितरण कंपनीच्या कार्यालयात जाऊन उपकार्यकारी अभियंता यांना घेराव घातला. yawal शहरात नव्याने बसवलेले स्मार्ट मीटरमुळे सर्वसामान्य ग्राहकांना अवाजवी बिल आले आहे, याचा संताप त्यांनी व्यक्त केला. तात्काळ स्मार्ट मीटर काढून जुने मीटर पुन्हा बसवण्यात यावे अशी मागणी केली व स्मार्ट मीटरच्या समस्या तात्काळ सोडवल्या नाही तर याहून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. सदर संपूर्ण आलेल्या ग्राहकांची समजूत उपकार्यकारी अभियंता यांनी काढली, तसेच स्मार्ट मीटरची तपासणी केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर दिनांक 29 september सोमवार रोजी दुपारी 1:30 वाजता संतप्त जमाव तेथून माघारी फिरला. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात वाणी गल्लीत राज्य विद्युत वितरण कंपनीचे कार्यालय आहे. या कार्यालयात सोमवारी राष्ट्रवादी शरदचंद्र pawar पक्षाचे रावेर लोकसभा क्षेत्र प्रमुख तथा yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुल पाटील यांच्या नेतृत्वात स्मार्ट मीटरचे अवाजवी आलेले बिलं घेऊन मोठ्या संख्येत नागरिकांनी आंदोलन केले व उपकार्यकारी अभियंता सुहास चौधरी यांना घेराव घातला. अनेकांनी आपले जुने व नवीन वीज बिल या ठिकाणी त्यांच्यासमोर सादर केले व त्यांना निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की शहरात 2-3 महिन्यापासून नवीन स्मार्ट मीटर विद्युत वितरण कंपनीमार्फत बसवले गेले. हे स्मार्ट मीटर जास्त फिरत असून त्यामुळे शहरातील नागरिकांना वीज बिले हे जास्तीचे येत आहे. अवाजवी वीज बिले येत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. तेव्हा सदर स्मार्ट मीटर हे बदलवण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. तेव्हा या संदर्भातील निवेदन स्वीकारल्यानंतर उपकार्यकारी अभियंता यांनी आश्वासन दिले, तेव्हा हा जमाव माघारी फिरला. या प्रसंगी भरत भोई, जुगल घारू, सागर कोळी, नरेंद्र शिंदे, गोलू माडी, कृष्णा चौधरी, राहुल कचरेसह मोठ्या संख्येत नागरिक आणि ग्राहक उपस्थित होते.
ती नोंद घ्यावी.
नाही, तोपर्यंत बिल
कारण आम्ही लोकांच्या बाजूने, शेवटी पब्लिक आमचे, गाव आमचं आहे. आम्हाला आमच्या लोकांना जर गंड होत असेल तुमचं वीज वितरण कंपनी, तर ते आम्ही सहन करणार.
जोपर्यंत साहेब हे समस्या निघणार नाही, बिल पेड करणार नाही.
आणि हे आता आलेले जे लोकांनी साहेब, हे प्रातिनिधिक स्वरूपात आहे.
भाऊ, आता विषय तुम्ही थांबायला लावा.
अनेक लोकांच्या तक्रारी आहे. खरं म्हणजे मी काय करत होतो, पूर्ण जिल्ह्यामध्ये हा विषय होता. मी मध्ये मध्ये तुमचे स्टेटमेंट ऐकले तुमच्या डिपार्टमेंटचे, किंवा गैरसमजातून लोक लोकप्रतिनिधी तक्रारी करताय, मग तुम्ही वापरता खरी. आम्ही यांना वापरू दिले पहिले. हे पहिल्या दिवसापासून नाही म्हणताय. मी यांना म्हटलं वापरता खरी, बिल तर येऊ द्या. आता बिल आल्यानंतर माझा समाधान हे झालं की 100% लोक खरं बोलत होते.
साहेब, हे ज्वलंत उदाहरण आहे. मागच्या महिन्यामध्ये जर 2-2.5 हजार रुपये तुम्हाला बिल येत आहे, तुम्हाला 10,000 येत आहे,
नंतर बोलतो मी जरा कामात आहे, नंतर बोलतो.
नाही, आपण तेच करायला लावून देऊ.
हे तुमचं ज्वलंत उदाहरण आहे. बरं का, याच्याकडे लक्ष घाला.
हे तुमच्या समोरचे उदाहरण आहे असे. आणखी दुसऱ्याचे दाखवा बघू, आता एका जणाला पटत नसेल तर कोणाकोणाचं आलं, एकाचं 450 होतं.
यांचं दाखवा. हे पहा साहेब.
291 युनिट, 271 युनिट.
तुमच्या 24 तास एसी चालत असेल.
नाही.
पंख्याखाली झोपत पंख्याखाली
ते नवीन मीटर लावला की नाही? मग आपण ना सगळं होम अप्लायन्स वाढवून घेतलं आता.
तेवढ्याकरता दिवसभर पाहिजे.
पंख्याखाली झोपत नाही आम्ही.
GR दिलेला.
तोपर्यंत
माझ्या समोर जवळजवळ 70-80 कार्यकर्ते, आपण 70-80 कंझ्युमर आम्ही सारे लोक या ठिकाणी आलेलो आहे. जे स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवलेलं आपण शहरामध्ये, तर ते जूनपर्यंतचे लोकांचे बिलं, ज्यांचे बिलं 2000 आहे त्यांना आता 8-8, 10-10 हजार रुपये बिलं आलेले आहेत साहेब या 3 महिन्यापासून. एवढं 4 पट एवढं स्पीडने जर तुमचं मीटर फिरत असेल तर मी तुमच्या इथल्या चौधरी साहेबांना मी सांगितलं की शासनाचा जो निर्णय आहे GR smart मीटरच्या संदर्भामध्ये तो GR द्या आम्हाला. माझी अशी माहिती आहे की शासनाचा कुठल्याही प्रकारचा GR आपल्याकडे प्राप्त नाही आणि ज्या लोकांना स्मार्ट मीटर बसवायचं आहे त्यांचं ते ऐच्छिक केलेलं आहे. लोकांना जबरदस्तीने कशासाठी बसवताय हे म्हणणं आहे आमचं.
नाही, ते प्रीपेड मीटरचा विषय होता.
नाही, प्रीपेड हे स्मार्ट मीटर बसवले आहेत ना 4 फीट साहेब, एवढं स्पीडमध्ये सगळे जे कस्टमर आहेत आपले कंझ्युमर, हे सगळे रोजंदारीने कर्मचारी, शेती करणारे लोक, शेतमजूर लोक, कंत्राटीवर काम करणारे लोक, अशा लोकांना 4-4, 5-5 बिलं जर बिल आलं साहेब, 10,000 रुपये महिन्याला भरतील का हो साहेब? त्यांच्या कमाई तरी घ्या लोकांची.
नाही नाही, कुणाकुणाचे आलेले आहे तर त्याचे आपण व्हेरीफाय करू शकतो ना.
55 ते 60 लोक आहेत माझ्यासोबत, ते सगळे जेवढे लोक बाधित आहेत, ज्या ज्या लोकांना त्रास झाला हे सगळे लोक इथे आलेले आहे ऑफिसवर.
नाही, आमचा काय, आमच्या माहितीनुसार मीटर रिप्लेसमेंट केल्यानंतर ते काही लोकांचे 2-2 महिने मीटर रिप्लेसमेंट फीड न झाल्यामुळं ते एकत्र रिडिंग आल्यामुळे काही लोकांना जास्त बिल आलेले आहेत, तर ते आम्ही दुरुस्त करून देऊ शकतो त्यांना बायफर्केट करून.
हां हां अच्छा,
दुरुस्ती होऊ शकते ना त्याच्यामध्ये.
पण मला काय म्हणायचं साहेब, पहिले मीटर जर चांगले होते, या लोकांची जर मागणीच नव्हती आपल्याकडे, तर हे मीटर बसवले कशासाठी असं म्हणायचं आहे मला.
ते आता लोकांच्या सोयीसाठी आहे ना. आता रिडिंग जे
अहो साहेब, गैरसोय होते ना साहेब, 4 पट पैसे होत आहे ना साहेब लोकांचे.
नाही नाही, 4 पटीचा जो विषय तुम्ही जे सांगता तसे जर काही मीटर टेस्ट पण करू शकतो.
हो, आणि ते तुम्ही जे म्हणताय ना की 2-2 महिन्याचे पेंडिंग होत, असं नाही आहे. प्रत्येक महिन्याचं रिडिंग दिलेलं आहे बिलावरती, 609 इतकं युनिट वापरलं.
नाही, मग ते मीटर पण टेस्ट करू शकतो ना आपण. शक्यतोवर तर असं नाहीये.
तुमच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे बा yawalच्या की बाबा 1500 ग्राहक आहे, त्यापैकी 75-5% लोकांची तक्रारी नाही, त्याच्यामुळे तुमच्या तक्रारीत काही तथ्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, तुमच्या ज्या तक्रारी असतील ते आपण व्हेरीफाय करू.
आमचं असं म्हणणं आहे साहेब की एक जरी कस्टमर असला तरी आम्ही तुमच्या ग्राहक आहे, आमचं समाधान करणं हे तुमची जबाबदारी आहे.
हो ना, करू ना मग, काहीच
त्याच्यामुळे 5% काय आणि 10% काय आणि 1% काय ही झाली पाहिजे. दुसरं असं, आमची कोणाची परवानगी न घेता, नागरिकांची कंझ्युमरची परवानगी न घेता स्मार्ट मीटर बसवलं. आता आम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना GR मागतो, ते म्हणता आम्हाला लेखी द्या की GRची मागणी करावं असं. म्हणजे लोकप्रतिनिधी अशा संदर्भात अशा वागण्याच्या पद्धती आहे का साहेब या तुमच्या?
नाही नाही, तुम्ही तुमचं निवेदन असेल की नाही काही?
अहो साहेब, निवेदन तर दिलं मी आता, परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही प्रत्येक गोष्टी कायद्याने सांगितल्या सांगता तुम्ही, मग आमची परवानगी घेऊन तुम्ही स्मार्ट मीटर बसवलं का?
परवानगीचा विषय
आमची मागणी नाही तुमच्याकडे, आमचं काही नाही, शासनाचा GR नाही, GR मागतो तुम्ही GR द्यायला तयार नाही, आम्ही कसं काय बसू द्यायचे?
तुम्हाला त्याची माहिती देतो.
देतो ना आम्ही. तुम्ही ते हे जे काही निवेदन आहे की नाही तुमचं, ते देऊन टाका.
हो. निवेदन तर दिलं त्यांना, आता देतोय त्यांना निवेदन.
तुम्हाला ते माहिती
परंतु याच्यावरती काय समाधान साहेब, आमच्या लोकांचं काय समाधान करायचं ते सांगा तुम्ही.
तुमच्या ज्याही ज्याही लोकांच्या काही तक्रारी असतील, त्या लेखीमध्ये तिथे द्या म्हणा.
हो.
त्यांचे मीटरही टेस्ट करू शकतो आपण किंवा काही दुरुस्ती असेल तर ते करून देऊ आम्ही.
त्याच्यावरती सकारात्मक निर्णय घ्या साहेब, बरं का आठवडाभरामध्ये. कारण कसं आहे, कोणाचीच परिस्थिती 10-10 हजार रुपये भरायची. त्याच्यामुळे हा विषय तुम्ही गांभीर्याने घ्या. एक सहज इथे आलो निवेदन द्यायला वगैरे, आज पहिले आपली भेट होती आणि या अशा संदर्भामध्ये लोकांच्या भावना आहे आपल्यापर्यंत गेल्या पाहिजे. तुम्ही जरी तुमच्या आज yawalच्या अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अभियंत्याला yawal शहरातील जे लोकांनी स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवून घेतले त्या लोकांच्या तक्रारी या ठिकाणी प्राप्त झाल्याच्यानंतर आम्ही आज श्री चौधरी म्हणून जे उपअभियंता आहे yawal विभागाचे, यांची आज भेट घेतलेली आहे. गेल्या जून महिन्यामध्ये या ठिकाणी शहरामधल्या अनेकांना परवानगी न घेता या ठिकाणी विद्युत वितरण कंपनीच्या वतीने या ठिकाणी चांगले मीटर बदलून स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवण्यात आले. ज्या ज्या लोकांचे बिलं जून महिन्यापर्यंत 2000 येत होते, अशा लोकांना आता 10-10 हजार बिलं या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. आणि हे जे स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवलेलं आहे, हे स्मार्ट मीटर गतीने या ठिकाणी फिरत असल्यामुळे लोकांना आवाच्या सव्वा बिलं या ठिकाणी आलेले आहे. खरं म्हणजे सर्वसामान्य जनता या yawal शहरामध्ये शेतमजूर आणि शेतकऱ्यांचा हे yawal शहर आहे आणि असं असताना या ठिकाणी 10-10 हजार बिलं जर विद्युत वितरण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी कंझ्युमरला, कस्टमरला येत असतील, त्यांनी ते पैसे भरायचे कसे? खरं म्हणजे आमच्या तक्रार, कुठल्याही प्रकारची तक्रार या कंझ्युमरची नव्हती की आमचं मीटर तुम्ही बदलून द्या. कुठल्याही प्रकारची तक्रार नसताना मीटर बदलवलं तर बदलवलं, त्याच्यामध्ये 4 पटीनं बिलं या ठिकाणी येत आहे. खरं म्हणजे विद्युत वितरण कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी yawalच्या लोकांचा खिसा कापण्याचा प्रयत्न या ठिकाणी विद्युत वितरण कंपनी करते. याच्या बाबतीमध्ये शासनाचा काही निर्णय आहे का, अशी विचारणा या ठिकाणी त्या अभियंत्याला केली असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा GR आम्हाला या ठिकाणी दाखवला नाही. आमचं असं म्हणणं आहे की शासनाचा कुठल्याही प्रकारचा असा नियम नाही आणि ज्यांना स्मार्ट मीटर बसवून घ्यायचं आहे ते त्यांना ऐच्छिक या ठिकाणी बसवू द्या, परंतु जबरदस्तीने या ठिकाणी ते बसवण्यात येत आहे आणि लोकांना जास्तीचं बिलं या ठिकाणी देण्यात येत आहे. 3-3 महिन्यापासून या ठिकाणी आलेले बिलं 3 पट, नंतर 4 पट आणि 5 पट देखील बिलं या ठिकाणी आलेले आहे. आम्ही विद्युत वितरण कंपनीला सांगितलं की ते मीटर काढून घ्या, जे जुने मीटर होते आमचे तेच मीटर त्या ठिकाणी बसवा आणि 8 दिवसाच्या आत या संदर्भामध्ये तुम्ही सकारात्मक निर्णय घ्या, नाहीतर yawalची जनता या ठिकाणी त्यांच्या भावना विद्युत वितरण कंपनीच्या बाबतीमध्ये अत्यंत तीव्र असंतोष त्यांच्यामध्ये पसरलेला आहे आणि कोणीही नागरिक मग या ठिकाणी तुमचं बिल भरणार नाही. आज yawal शहरामध्ये सर्वाधिक वसुली होणारं शहर म्हणून आपला हा झोन या ठिकाणी ओळखला जातो आणि तुम्ही जर आम्हाला या ठिकाणी सहकार्य करत नसले, आमच्या कंझ्युमरच्या खिशाला, आमच्या शहराच्या नागरिकांच्या खिशाला त्या ठिकाणी जर कात्री लावायचा प्रयत्न करत असले तर आम्ही कोणीही या ठिकाणी बिल भरू नये अशा प्रकारचं आव्हान आम्ही या सर्व नागरिकांना करणार आहे. खरं म्हणजे सर्वसामान्य घरातले नागरिक या ठिकाणी एकत्रित आले, त्यांनी ही बाब माझ्या लक्षात आणून दिल्याच्या नंतर आम्ही आज या ठिकाणी अभियंत्याशी बोललेलो आहे. त्यांच्या सावदा डिव्हिजनचे जे महाजन साहेब आहेत, त्यांच्याशी या ठिकाणी बोललेलं आहे आणि निश्चितपणे 8 दिवसामध्ये आम्ही यावरती निर्णय घेऊ असं त्यांनी या ठिकाणी कळवलेलं आहे. सकारात्मक निर्णय झाला तर ठीक, नाही तर यापुढे काय भूमिका घ्यायची, साऱ्या कंझ्युमरशी, यावलच्या नागरिकांशी, जे जे लोक या स्मार्ट मीटरपासून बाधित आहे यांच्याशी चर्चा करून पुढचं आंदोलन तीव्र करण्याचा आमचा मानस आम्ही या ठिकाणी इथल्या अधिकाऱ्यांना बोलून दाखवलेला आहे.
yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.